या ठिकाणी आज उस्मानाबादचे वंचित उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांच्या धाडसी नेतृत्वाला आम्ही आज पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. विशेष बाब म्हणजे आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करणभाऊ गायकर हे सुद्धा प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा मत लोकसभा नाशिकच्या लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे आम्हाला तेथून सुद्धा पाठिंबा आहे आणि इथून सुद्धा भाऊसाहेबांसारखं साहेबांसारखं एवढं कणखर नेतृत्व हे उस्मानाबाद जिल्ह्याला किंवा लोक लोकसभा मतदारसंघाला भेटतंय, यासाठी आम्हाला पण खूप म्हणजे अभिमान वाटतो. कारण आतापर्यंत बघितलं आपण राजकारणाच्या पलीकडं आतापर्यंतच्या लोकसभेच्या उमेदवारांनी राजकारणाच्या पलीकडे काही केलेलं नाहीये. जिल्ह्याचा म्हणावा असा विकास विकास कुणी करू शकलेला नाहीये. परंतु साहेबांकडे आम्ही आज ते उद्याचा विकास म्हणूनच पाहतोय आणि साहेब नक्कीच उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा विकास करतील आणि साहेबांना आम्ही दिल्लीला पाठवल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी मी छावा संघटनेच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद. जय छावा, जय शिवराय.
आणि तुमच्या हाताने सत्कार करा साहेब. बापू बापू कुठे आहेत? बापू या.
एक ये ये.
बाबू, बाबू.